Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली महापालिकेत काँग्रेसच्या विजयी नगरसेवकांनी डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मारकाचं घेतलं दर्शन. काँग्रेसकडून सत्ता स्थापनेबाबत प्रयत्न सुरू असल्याचं विश्वजित कदम यांनी दिले सुतोवाच.
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
सांगली महापालिकेत काँग्रेसच्या निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांनी वांगी येथील कैलासवासी पतंगराव कदम यांच्या स्मारकाचं दर्शन घेतलं. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजित कदम उपस्थित होते. यावेळी आमदार कदम यांनी सांगली महापालिकेत काँग्रेस 2 नंबरचाच पक्ष बनलाय. सत्ता स्थापनेबाबत काँग्रेसच्या समविचारी पक्षांसोबत आम्हीही प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय. काँग्रेस हा पक्ष सोडून ज्या पक्षांच्या नावांमध्ये काँग्रेस आहे ते सर्व आमच्या संपर्कात आहेत. सत्ता स्थापनेबाबत त्यांच्याशी चर्चा आम्ही सुरू केलेली आहे. आज सांगली महापालिकेत काँग्रेस हा 2 नंबरचा पक्ष बनलाय. ज्या समविचारी पक्षांचे नगरसेवक निवडून आले ते आमच्या संपर्कात आहेत. त्या पक्षाकडून आमच्याकडे काही प्रस्ताव आलेत. आज या प्रस्तावाबाबत बसून चर्चा करू असं कदम म्हणाले. तसेच सांगलीत 55 जागांच्या वर आम्ही जिंकू असं म्हणणाऱ्या भाजपला बहुमत गाठता आलं नाही, हाच त्यांना मोठा धक्का अशी टीका कदम यांनी भाजपवर केली आहे.
एकतर सांगली जिल्ह्यातल्या नागरिकांनी एक वेगळा कौल ह्या महानगरपालिकेमध्ये दिलेला आहे आणि एकंदरीत महायुतीचं आणि भाजपचं जे काय सांगली महानगरपालिकेमध्ये कामकाज होतं ते लोकांना काही सांगलीकरांना मान्य नव्हतं आणि म्हणून काँग्रेसचे आता दुसऱ्या क्रमांकाचे नगरसेवक 18 नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि काँग्रेस आणि समविचारी पक्ष अशी एकंदरीत आकडेवारी ही जवळजवळ 50%ला जाते आणि म्हणून आज काही इतर पक्षातल्या नेतृत्वाने आमच्याशी संपर्क साधलेला आहे. आम्ही त्यांच्याशी चर्चा करत आहोत. कशा पद्धतीने जर सत्ता स्थापन करता येईल तर निश्चितपणे आमच्याकडनं प्रयत्न राहील आणि ते आम्ही निश्चितपणे करू.
काही घ्यावे लागतील नगरसेवक अशी परिस्थिती, कारण तुमचा एक एकूण आकडा 39 होतोय.
नाही, पाहू ना आता काय करावं लागेल ह्याच्या बाबतीत त्या त्या पक्षातल्या नेत्यांशी चर्चा करूनच पुढची रणनीती ठरावं लागेल. वेळ कमी आहे, परंतु मी सांगितल्याप्रमाणे कालपासूनच काही लोकांनी, काल विशाल पाटील माझ्याकडे माझ्या मतदारसंघात कडेगावात येऊन चर्चा करून गेलेले आहेत आणि त्याचबरोबर काही इतर पक्षातल्या नेत्यांनीसुद्धा मला कॉन्टॅक्ट केलेला आहे. तर आम्ही आता चर्चा आज करतोय काय नेतृत्वाशी. आकडेवारी 50%पर्यंत जाते, त्याच्यावरती कशी न्यायची याच्यावर आता आम्ही प्रयत्न करू.
काही वेगळा प्रयोग करावा लागला तर तयारी?
नाही, वेगळा प्रयोग बघा, लोकांनी एक वेगळा कौल दिलेला आहे. आता ही निवडणूक जर काही लोकांना वाटायचं भाजप एक क्रमांकावर राहिली तर भाजप 39 राहिलेली आहे. 55चा आकडा त्यांना अपेक्षित होता, अशा 55च्या बाता झाल्या होत्या, पण तसं काही होऊ शकलं नाही. आणि म्हणून लोकांच्या मनात काय हे असं त्यांनी स्पष्टपणे दाखवून दिलेलं आहे. तर लोकहितासाठी, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला जर काही इतर पक्षांना, समविचारी पक्षांना एकत्रित घेऊन काय करता आलं तर निश्चितपणे आम्ही करतोय ते.
कडेगाववरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.